जय महाराष्ट्र व नमस्कार मित्रांनो. आपलंच यूट्यूबला Official Akash Gund ह्या नावाने चॅनल आहे, तसेच इंस्टाग्रामला आहे, तसेच यूट्यूबला पण आहे. पण कारण असताना, थोडेफार प्रॉब्लेम असताना मी यूट्यूबकडे दुर्लक्ष केलं व इंस्टाकडे वळालो. तर इंस्टाकडे चांगला सपोर्ट भेटला, यूट्यूबकडे कमी भेटला. पण इंस्टाकडं कमी पैसा आहे असं मला तरी वाटतं आहे, यूट्यूबकडे जादा आहे. त्यामुळे 2024 संपायला थोडे दिवस आहेत असं मला तरी वाटते. तुम्हीसुद्धा नवीन वर्षात 2025ला नवीन सुरुवात करा व यूट्यूबकडे जादा लक्ष द्या. असं नाही म्हणत मी की इन्स्टा पण बंद करा, पण यूट्यूबसुद्धा चालू राहून द्या. कारण माझा स्वतःचाच म्हणजे एक प्रकारचं काय म्हणतात त्याला, स्वतःचा कॉन्फिडन्स किंवा स्वतःचा अनुभव सांगतो आहे. मला तर काय अजून एक रुपया पण नाही भेटला. इन्स्टाला आली ती ॲडव्हर्टाईज, पण यूट्यूबला आहे करिअर आहे यूट्यूब इन्स्टापेक्षा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकांना काय वाटते, लगेच उतारलं, लगेच लोकांचा सपोर्ट, लगेच पैसा, हे सगळं बोलण्यासाठी. तसं करायचं असेल तर खरंच मेहनत करावं लागतं. स्वतःचा विश्वास पण सांगतो आहे व स्वतःनी चुका केलेल्या मी तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये सांगतो आहे. कारण कंटिन्यू टाईम द्यावा लागतो यूट्यूब इंस्टाला, रेग्युलरमध्ये व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, लोक म्हणतात की मीडिया हे नाही का वाईट वळणाला नेतं किंवा बोगस आहे, बघायला नाही पाहिजे. तर हे जे लोक बोलतात याचं मला हसू येतं. कारण का लोक त्यांच्या दृष्टीने बोलत आहे. घेणारा चांगला संदेश घेतो आहे, देणारा चांगला संदेश देतो आहे, वाईट संदेश देणारा वाईट संदेश देतो आहे आणि वाईट संदेश घेणारा पण वाईट संदेश घेतो आहे. हे ज्याचं त्याचं तो वैयक्तिक विषय राहिला. मित्रांनो, शेवटचा मुद्दा म्हणजे आता सक्सेस. माझं वैयक्तिक मत आहे, सक्सेस हे होतं आणि जिद्द असेल तर 100% होतं. आणि हे मी तुम्हाला सांगतो आहे. आणि मी 2022-23मध्ये उतरलेलो आहे इन्स्टामध्ये. इन्स्टामध्ये तर कंटिन्यू रेग्युलर रील पडतात माझ्या. माझा स्वतः एक मित्र म्हणायचा रेग्युलर अपलोड करीत जायचा, यूट्यूबकडे फोकस कर. करतो आहे मी, लक्ष देतो आहे, पण असं नाही का सिम्पल सोडून देत होतो. पण आता खचणार नाही, आता माघार नाही हटणार, आता ह्योच टाईम आहे. आत्ता नाही, अभी नाही तो कभी नाही. मी माझं सांगतोय, मी काय म्हणतोय यांना तुम्ही उतरा. पण माझं पण खूप चुकलं, खूप चुका झाल्या, लवकर निर्णय नाही घेतला ह्या क्षेत्रात. मला सपोर्ट आत्तापर्यंत खूप भेटला असता यूट्यूबला. माझा शब्द आहे, तुम्हाला मोगा पण म्हणलो, काही वेळापूर्वी पण म्हणलो, आत्ता पण म्हणतोय, 2024मध्ये माझा शब्द आहे, 2025मध्ये काहीतरी आपल्याला करून दाखवायचे. आपले सगळे स्टार लोक, आपले नवीन नवीन यंग मुलं शेतीतले जॉब करून लोक करतात. मी पण करतोय, मी पण जॉब करतोय, नाईटला व्हिडिओ एडिटिंग करतोय, रविवारी टाईम असतो सुट्टीचा, रविवारी शूट करतोय, संध्याकाळी एडिटिंग करतोय. आता थांबायचं नाही, माझा स्वतःचा शब्द आहे. ही जी मेहनत आहे ना, जिद्द असली ना करायचंच. आणि जे म्हणतात ना स्वप्न, एक प्रकारचं स्वप्न आहे. लोक म्हणतात सिम्पल आहे यूट्यूब सिम्पल, अरे एक प्रकारचं ध्येय आहे, करिअर आहे. जवळ यूट्यूब चालू आहे तोवर पैसा. माझं वैयक्तिक म्हणणं आहे, जवळ महाराष्ट्रात पूर्ण ऑल महाराष्ट्रात यूट्यूब चालू आहे ना, तर मीच लिहून देतो कोऱ्या कागदावर, 100% तुम्हाला पैसा भेटणार. कसा? मेहनत केली तर. फुकट नाही भेटणार, फुकट मला सुद्धा नाही भेटणार, मला तर नाहीच भेटला अजून. पण पहिलाच व्हिडिओ आहे, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आवडला नाही तरी पण पहिला व्हिडिओ लाईक करा.